आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाणा तालुक्यातील आराई येथील ग्रामदैवत रोकडोबा महाराज रथोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. ग्रामदैवत रोकडोबा महाराज यांच्या रथाला सरपंच दिलीप त्र्यंबक सोनवणे यांनी नारळ वाढवून सुरुवात केली. रथाची संपूर्ण गावातून सवाद्य मिरवणूक निघाली. यावेळी घरोघरी सुवासिनींनी ग्रामदैवत रोकडोबा महाराज रथाचे यथोचित पूजन केले. यावेळी ग्रामस्थ डीजेच्या तालावर ठेका धरत नाचण्यात तल्लीन झाले होते. यावेळी सरपंच दिलीप त्र्यंबक सोनवणे, बागायतदार पाणी पुरवठा सभेचे सभापती नंदकुमार त्र्यंबक अहिरे, उपसभापती दयाराम सोनवणे, रोकडोबा महाराज उत्सव समितीचे संपत शंकर सोनवणे, माजी सरपंच बापूराव सोनवणे, केदा खंडू अहिरे, संदीप प्रभाकर सोनवणे, पुंडलिक पर्वत मोरे, समाधान अहिरे, पोपट भाऊजी सोनवणे, सुधाकर भाऊराव अहिरे, संतोष सोनवणे, हेमंत दामू अहिरे, ग्रामपंचायत सदस्य सुनील रामदास अहिरे, बळवंत शंकर येवला, काकाजी मनसाराम अहिरे, अमोल भिका अहिरे, सतीश अहिरे, अश्विन पाटील, नानाजी लक्ष्मण अहिरे, अक्षय प्रकाश अहिरे, राहुल चिने, शांताराम दगा शिंदे, अमोल किरण मोरे, अमोल दगा सोनवणे, नामदेव मिस्त्री आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी विनायक इनामदार.